रामराम मंडळी. आजच्या आपल्या भेटीचं कारण म्हणजे येत्या होळीच्या निमित्ताने आम्ही सादर करणार असलेल्या एका एपिसोडबद्दल थोडीशी पार्श्वभूमी तयार करायची होती. त्या एपिसोडचा विषय असणार आहे दारू आणि तिचं कवितेतलं स्थान. दारू असा बेधडक उल्लेख केल्यामुळे दचकलात ना? काही दचकू नका. सुरा, मदिरा, वारुणी किंवा मद्य असे सुसंस्कृत शब्दही मी वापरू शकलो असतो, पण म्हटलं ताकाला जाऊन भांडं कशाला लपवायचं. थोडी दारू घेणार का असं म्हणायला आपण का घाबरतो? थोडं ड्रिंक घेऊया का असा इंग्रजीचा आधार आपल्याला नेहमी का घ्यायला लागतो? तुम्हाला दारू म्हणायला लाज वाटत असेल तर काही पर्याय सुचवतो, गमतीदार आहेत. एक सुप्रसिद्ध नाटककार आणि कवी यांनी दारू पिण्याच्या कार्यक्रमाला ग्रंथवाचन असा एक मजेशीर पर्याय सुचवला होता. दारूसाठी अजूनही काही कोडवर्ड सुचवतो, पहा. विस्कीला परदेशी ग्रंथ तुम्ही म्हणू शकता आणि देशी बनावटीच्या परदेशी दारूला तुम्ही अनुवादित ग्रंथ असं संबोधू शकता. रमला रमा, विस्कीला वासुदेव आणि जीनला जनाबाई म्हणा हवं तर. मदिरेचे उल्लेख आपल्याला पार ऋग्वेदापासून आढळतील. आपल्याकडे सोमरस म्हणजेच दारू असा एक गैरसमज प्रचलित आहे. सोमरस हा सोम नावाच्या वनस्पतीपासून काढलेला रस इंद्रदेवाला अर्पण करण्याचा विधी वेदांमध्ये सांगितलेला आहे. सोमरसाच्या प्राशनाने इंद्र उत्साहित होतो एवढंच नव्हे तर हा निर्माण होणारा उत्साह सुरापानाने निर्माण होणाऱ्या उन्मादा इतकाच उत्कट असतो असंही वर्णन वेदात आढळतं. ऋग्वेदामध्ये सुरा म्हणजेच धान्याचं पीठ आंबवून गाळून केलेली दारू आणि सोमरस यांच्यात स्पष्ट फरक केलेला आढळतो. आणि म्हणूनच यापुढे दारूला उगीचच सोमरस म्हणून एक अनावश्यक प्रतिष्ठा देण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात तर दारूचं उत्पादन, दारूची वाहतूक, त्याची खरेदी विक्री कशी करावी यावर एक संपूर्ण प्रकरणच आहे. आणि या प्रकरणात जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमांची अंमलबजावणी करणाऱ्या माणसाला सुराध्यक्ष असं पद बहाल केलेलं आहे. सुराध्यक्ष जर नीट वागला नाही तर काय होतं हे आपण गेल्या दिल्लीच्या निवडणुकीत बघितलेलंच आहे. कौटिल्याच्या याच अर्थशास्त्रात सुरापानाचं महापाप करणाऱ्या ब्राह्मणाला मात्र देशातून हद्दपारीची शिक्षा सांगितलेली आहे. गरीब बिचारे ब्राह्मण. चरक संहितेतही दारूचा उल्लेख आढळतो. तो संस्कृतमधला श्लोक न सांगता सरळ सरळ मराठीतला त्याचा अर्थच तुम्हाला सांगून टाकतो. स्वभावतः जसं अन्न आहे तसंच मद्य आहे. अयोग्य प्रमाणात घेतलं तर ते रोगकारक व प्रमाणात घेतलं तर अमृत असं तिथे म्हटलंय. दारू चांगली की वाईट असा प्रश्न विचारणाऱ्याचं तोंड बटाटा किंवा साखर चांगली का वाईट असा प्रतिप्रश्न करूनही बंद करता येतं.
थोडक्यात काय, कोणत्याही प्रकारचा अतिरेक हा वाईटच. देवांना सुर आणि राक्षसांना असुर असं म्हटलं जातं. लक्षात घ्या, देवांना सुर आणि मदिरेला सुरा म्हणतात. मदिरेला कधीही असुरा म्हटलं जात नाही. जोक्स अपार्ट, याआधी केलेले कोणतेही उल्लेख हे मदिरेला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी केलेले नाहीत हे ध्यानात घ्या. आता थोडं धर्मांकडे वळू. हिंदू धर्मात ब्राह्मणांव्यतिरिक्त इतरांना कोणालाही मद्यनिवृत्तीची सक्ती नाही. जैन, बौद्ध आणि इस्लाम धर्म मात्र मद्यबंदीकडेच कललेले दिसतात. पारशी, ख्रिश्चन आणि ज्यू यांच्या धार्मिक कार्यात सुद्धा दारूला स्थान असतं, पण तेही दारूला फारसं चांगलं समजत नाहीत. दारूचं महात्म्य सर्वात जास्त कोणी वर्णन केलं असेल तर ते मुस्लिम शायरांनी. आश्चर्याची गोष्ट बघा की मुस्लिम धर्मातच दारूला कट्टर बंदी आहे, हराम समजलं जातं. गालिबपासून जान निसार अख्तरपर्यंतचे सर्व शायर आठवा. दाग दहलवींचा लुत्फ मैं तुझसे क्या कहूँ मैं जाहिद, हाय कमबख्त तूने पी ही नहीं, हा शेर जगभरात प्रचंड गाजलाय. जिगर मुरादाबादीने तर एका शेरातून समाजवादच मांडलाय. तो म्हणतो, ये मैखाना है बज़्म जम नहीं, यहाँ कोई किसी से कम नहीं. शुद्ध मराठीत सांगायचं म्हणजे हा दारूचा गुत्ता आहे, इथे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. काव्य आणि मदिरा यातला परस्पर संबंध आपणा सर्वांनाच माहीत आहे. कवी केशवसूत यांनी तर काठोकाठ भरू दे पेला, फेस भराभर उसळू द्या असं मद्याचंच रूपक त्यांच्या एका गाजलेल्या कवितेत वापरलेलं आहे. बोरकरांच्या कवितांमधूनही मद्याचा उल्लेख आढळतो. कवी माधव जुलियन यांनी उमर खय्यामच्या रुबायांचे काही अनुवाद केलेले होते. त्यातल्या एका अनुवादाचं नाव तर द्राक्षकन्या असं होतं, ज्यात मद्याचं महात्म्य सांगितलेलं आहे. खऱ्याखुऱ्या दारूवरच्या कवितांबरोबरच काही सुफी शायर आणि अगदी हिंदीमध्ये मधुशाला लिहिणाऱ्या हरिवंशराय बच्चन यांनी ज्या दारूविषयी सांगितलेलं आहे ती दारू आहे तत्त्वज्ञानाची, जी दारूपेक्षाही अधिक मादक आणि मोहक आहे, ज्याला कवी सदानंद डबीर गमतीने भक्तिरसामृत असंही म्हणतात. दारूचा अतिरेक वाईटच. विशेषतः कलाकारांचं जीवन दारूमुळे उद्ध्वस्त झाल्याची बरीच उदाहरणं आपल्यासमोर आहेत. के. एल. सैगलसारखा सुरांचा बादशाह शेवटी उद्ध्वस्त झाला तो सुरेमुळेच. बेछूट मद्यपानामुळे मनुष्याचा तोल निश्चितच ढळतो, पण मनुष्याचा तोल ढळवणारे जे इतर विषय आहेत, उदाहरणार्थ संपत्ती, सत्ता, कामवासना, याकडे आपण तितक्याच कडक नजरेने पाहतो का हे विचार करण्यासारखं आहे. एकच प्याला नाटकात सिंधूचा संसार उद्ध्वस्त होण्यासाठी फक्त दारूच जबाबदार नसावी, कदाचित सुधाकराचा स्वभावही त्याला जबाबदार असावा असं काही समीक्षकांचं म्हणणं आहे.
म्हणूनच दारूकडे बहिष्कृत नजरेने बघण्याऐवजी एका कलात्मक नजरेने बघणं आवश्यक आहे. आणि याचसाठी होळीच्या निमित्ताने मी आणि ज्येष्ठ कवी सदानंद डबीर ग्रंथवाचन करायला बसणार आहोत. आणि पद्यातलं मद्य किंवा मद्यातलं पद्य म्हणा हवं तर यावर चर्चा करायला बसणार आहोत. संस्कृती रक्षकांना हात जोडून विनंती करतो की हे प्रकरण जरा लाईटलीच घ्या. बुरा न मानो यार, होली है. चिअर्स. बघताय काय डोळे फाडून? दिसायला लालसर रंग असला तरी ही वाईन नाही आहे, अमृत कोकम आहे. आणि चिअर्स काय फक्त दारू पितानाच करायचं असा कायदा आहे की काय? बरं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे तर चांग भलं म्हणूया. भेटूया तर होळीला. आपली रजा घेतो.